वटपौर्णिमेला पारंपरिक पूजेबरोबर हे उपाय करा, घरात सुख समृद्धी येईल. पूजा साहित्य: हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, काळी पोत, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पाने, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो किंवा सुपारी इत्यादी. पूजनविधी. प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभो असा संकल्प करावा. स्त्रियांनी ह्या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सतीमातेच्या सुपारीची पण पंचोपचार पूजा करावे. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. वडाच्या मुळाजवळ अभिषेक करावा. षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन व आरती करावी. वडास हळदी कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्यात. पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. सायंकाळी सुवासिनी सह सावित्रीच्या कथेचे वाचन करावे. या प्रकारे प्रार्थना करावी. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पत्नी वटपौर्णिमेचे व्रत करते. काही खास उपाय घरात आनंद घेऊन येतील. लक्ष्मी नारायणाच्या जोडी बरोबरच इच्छित पती दीर्घ आयुष्य मिळावे म्हणून शंकर पार्वतीचीही उपासना केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी व्रतानिमित्त केल्याने पती पत्नीच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येते असं म्हणतात. त्यामुळे पारंपरिक वटसावित्री पौर्णिमेच्या पूजा विधीबरोबर हे काही खास उपाय करणे योग्य ठरेल. वटपौर्णिमेला भगवान शंकरांना बेलपत्र आणि माता पार्वतीला सुवासिनीचे वाण सर्व शृंगार अर्पण करावा. यामुळे वैवाहिक आयुष्यात आनंद नांदतो असे मानलं जातं. ज्यांचं लग्न जमत नाही अशा मुलींनी ह्या दिवशी उपवास करून शंकर आणि पार्वती यांच्या मंत्राचा जप करावा. ह्यामुळे लवकर विवाह होईल.
वैवाहिक जीवनात तणाव असेल तर पती पत्नीने शंकर पार्वती मंदिरात जाऊन अकरा परिक्रमा माराव्या. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. वटपौर्णिमेला शिवमंदिरात बसून पती पत्नीने मंगलसूत्राचे पठण केलं तर त्यांच्या वैवाहिक आयुष्यातले सर्व त्रास दूर होतील. ह्या दिवशी देवाला खिरीचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे तुमच्या वैवाहिक आयुष्यातही माधुर्य येईल. ह्या दिवशी शंकर पार्वतीला पांढरे फूल नक्की चढवा, यामुळे विवाहित आयुष्यात शांती राहते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.